नांदी मठातल्या गेले चार म्हणजे अनेक वर्षाच्या जे काही परंपरा आहे त्या परंपरा पद्धतीला चालू असणाऱ्या एकूण परंपरेला छेद देणारी घटना बेटाच्या तक्रारीनुसार सुप्रीम कोर्टाने निर्णय जो झाला त्या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामुळे ज्या पद्धतीनं सर्व कोल्हापूरवासियांच्या आणि जैन समाजातल्या सर्व जैन समाजातल्या आमच्या समाज बांधवांच्या सुद्धा भावना दुखावतील अशा पद्धतीची निर्णयामुळे जी काय घटना घडली होती त्यामुळे साहजिकच कोल्हापूर जिल्ह्यातल्या सर्व समाज बांधवांमध्ये आणि कोल्हापूर वासियांमध्ये सुद्धा एक असंतोषाची अशा पद्धतीची लाट घेतली होती सर्वच लोक या सगळ्या गोष्टीचा तीव्र निषेध करत या सगळ्या घटनाक्रमांची दखल घेऊन आपले खासदार सन्मान्य धनंजय माणिक आणि दुसरे खासदार सन्मान्य दक्षिण मानेसाहेब या दोघांनी प्रयत्न करून विशेषतः केंद्रीय मंत्र्यांबरोबर वनमंत्र्यांबरोबरचा संपर्क करून आणि त्याचबरोबर वनताराच्या संबंधित सीईओ आणि त्यांच्या अधिकाऱ्यांना सुद्धा विनंती केली आणि त्यानंतर नांदेडचे मठाधिपती आणि नांदेडच्या मठाधिपतींच्या बरोबर वनताराचे सीईओ या दोघांची एक बैठक सकारात्मक अशा पद्धतीच्या चर्चा की ज्याचा सर्व संदर्भ आपली महादेवी जी काय आपला हत्या आहे की तो आपल्याकडे प्रति यायला पाहिजे यासाठी आपल्या सगळ्यांची जी खूप लावून आपण आहोत या चर्चेमध्ये चर्चेमध्ये गेल्या तासाभराच्या दोन्ही म्हणजे एका बाजूला महाराजांनी आणि दुसऱ्या बाजूला वनताराच्या सिओने सुद्धा आपल्या आपल्या पद्धतीने आपली भूमिका स्पष्ट केली विशेषतः आपल्या सर्व कोल्हापूर भावना वनताराला सुद्धा जेवढे ला दोन्ही खासदारांनी सांगितल्या त्यानंतर त्यांचं म्हणणं इतकंच आहे की वनतारा हे सुप्रीम कोर्टाच्या आदेशाने त्यांच्याकडे हा आपल्याकडचा जो महादेव हाती आपली सुपूर्ती केली याच्यापेक्षा त्यांचा त्याच्यात रोल शून्य आहे आपण या संदर्भात सुप्रीम कोर्टामध्ये ज्या काही लिगल प्रोसेस असतील त्या लिगल प्रोसेस करा त्याला अपेक्षित सहकार्य करण्याची जबाबदारी या सगळ्या यंत्रणेची सुद्धा आहे आणि ते सकारात्मक पद्धतीने इथं विशेषतः त्यांनी एवढी चांगली चांगल्या पद्धतीने आपल्या सगळ्यांना सहमती दर्शवली की जर आपण म्हटलं तर इथंच नांदेडच्या मठामध्ये सुद्धा वनताराचं एक सुरू करू की ज्याच्या माध्यमातून तुम्हाला अपेक्षित असणार जी आपल्याला हाती इथं पाहिजे त्याच्याबद्दलच्या स्पष्ट आपल्याला सूचना कोर्टाच्या आल्या की ताबडतोब आपण या सगळ्याच्या बाबतची तुर्जताई करतो त्यांचं म्हणणं इतकंच आहे की या सगळ्या घटनाक्रमांमध्ये आपला रोल शून्य आहे परंतु रोल शून्य असताना मात्र ज्या पद्धतीनं लोकांबद्दल तीव्र आक्षेप होतोय याच्याशी आपला काही संबंध नाही सगळ्या समाजाच्या किंवा कोल्हापूरवासियांच्या भावनांप्रमाणे महादेवी किंवा आदित्य आमची आहे ती इकडे येण्यासाठी ज्या काय आवश्यक प्रक्रिया पार करल्या पाहिजेत त्या प्रक्रिया पार करण्यासाठी आपल्याकडून सर्व तोपरी सहकार्य होईल अशा स्पष्ट पद्धतीच्या सकारात्मक संदेश त्यांनी दिलेत की ज्याचा उपयोग आपल्याला होईल आता भाग दुसरा की या सगळ्यामध्ये आपल्या सगळ्यांना अपेक्षित आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या आहे तो यायला पाहिजे सगळ्या जनमानसांची भावना लक्षात घेऊन दोन्ही खासदारांनी केंद्रीय मंत्र्यांकडे केलेल्या शिफारशीनंतर सकारात्मक पद्धतीने शासनाचा सा अपिडे सादर करण्यासाठी सुद्धा आम्ही सगळेजण प्रयत्न करू कोल्हापूर भावना केंद्रीय आमच्या वनमंत्र्यांच्या माध्यमातून सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा देण्याबद्दल आमचे दोन्ही खासदार आणि आम्ही प्रयत्न करतोय ज्याच्या माध्यमातून कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला अपेक्षित असतात जी काही महादेवी हत्ती आपल्याकडे यायला पाहिजे आपल्या नांदी मटामधला पूर्वी फार जो काही परंपरा आहे त्या पद्धतीने येण्यासाठी शासनाकडे आणि शासनाच्या माध्यमातून सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा अतिशय ताकदीन आणि शक्तीने आपण प्रयत्न करूया परंतु कुठल्याही परिस्थितीमध्ये एखादी गोष्ट ज्या वेळेला सुप्रीम कोर्ट निर्णय घेते त्यावेळेला फक्त जनभावना महत्वाची नाही जनभावने गरजेचं आहे एका बाजूला ती प्रोसेस करण्यासाठी आपल्या दोन्ही माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही प्रयत्न करतोय आणि त्याच वेळेला वनतारण सुद्धा सकारात्मक अशा पद्धतीनं तुम्ही जर घेत असाल तर आमचा कुठलाही आक्षेप नाही त्याच्याबद्दलचे स्पष्ट अफिडेट सुद्धा ते देतील की ज्याच्यामुळे आपल्याकडे आपला हाती येण्यामध्ये अधिक चांगल्या पद्धतीनं प्रयत्न करण्यामध्ये जे काय आपण प्रयत्न करतोय ते दोन गोष्टी आहेत एक तर हत्ती खरंच परत येणार आहे का आणि या बैठकीत फारच नाराज केलेला आहेत दोन ही गोष्टी महत्वाच्या आहेत की याच्यामध्ये हत्ती परत यायला पाहिजे तर तो, तो निश्चितपणाने यायला पाहिजे पण ती एक प्रक्रिया आहे आम्हाला वाटतंय म्हणून यायला पाहिजे असं जर म्हटलं असतं तर एखादा गोष्ट एखादी गोष्ट ज्या वेळेला सरकार दरबारे असते त्यावेळेला जनभावनेचं प्रतिकूल आम्ही सगळ्यांना जेवढ्या ताकदीने वाटतोय त्याच्यावरती लगेच निर्णय आपण करू शकतो परंतु इथं सुप्रीम कोर्टामध्ये कोर्टा मॅटर असल्यामुळे आपण सकारात्मक अफिडेव्हेट दाखल करणार केंद्र शासनाच्या वन विभागाचं सकारात्मक अशा पद्धतीचं त्यांच्याकडून प्रयत्न करतील निश्चितपणाने आपल्या प्रयत्नाला यशील महाराज करणार महाराज नाराज होऊन गेले महाराजांचं असं म्हणणं आहे की आपल्या भूमिका ज्या आहेत ते समाजासमोर स्वतः बोलतील शेवटी एखादी भूमिका घेत असताना ती भूमिका समाजासमोर मांडली पाहिजे आणि ते त्यांचं कर्तव्य आहे त्यामुळे त्यांची भूमिका बरोबर आहे पालकमंत्री पण पीक आणि दोन्ही खासदार आणि आमचे सगळे लोकप्रतिनिधी आम्ही सगळेजण त्या सगळ्यांच्या झालेल्या चर्चेचा सारंश तुम्हाला सांगतोय की ज्या सारंशाच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांची जनभावना आणि त्या जनभावनेचं एकूण अपेक्षित असणारं जे काय एकूण फायनल रिझल्ट आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये नांदी पटाचा हत्ती आपल्याकडे परत आला पाहिजे त्यासाठी दोन्ही बाजूनं एका बाजूला राज्य शासनात केंद्र शासनाच्या वतीनं आपल्याला सुप्रीम कोर्टात मांडी करावी लागणार आहे ती पॉझिटिव्ह मांडी होईल आणि वनतारा सुद्धा त्याच्यामध्ये सकारात्मक पद्धतीने आपल्याला समजा निश्चितपणानं तयार आहे खरंतर त्यांना पद्धतीने एका बोलता बोलता धनंजय माणिक साहेब आणि विशेषतः आमचे आदरणीय डॉक्टर खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांचे सगळ्यांचे प्रयत्न होते तसं बघायला गेलं तर त्यांनी इकडे येण्यासाठी सुद्धा आमचे प्रयत्न एवढ्यासाठी होते की कोणत्याही परिस्थितीमध्ये याच्यामध्ये मार्ग निघावा आणि तो मार्ग निघाल्यानंतर आपल्या सगळ्यांना सुद्धा आपली इमोशनल अटॅचमेंट आहे इमोशनल अटॅचमेंट प्रमाणे कोल्हापूर वासियांना अपेक्षित असणारा निर्णय मिळाला तो निर्णय मिळण्यासाठीची प्रक्रिया सुरुवात झाली फक्त इट्स अ लिगल प्रोसेस त्यामुळे ह्या प्रोसेसला आपण जाऊ आणि कोणत्याही परिस्थितीत आपल्या सगळ्यांना ज्या पद्धतीची नाती मठाची परंपरा आहे त्या पद्धतीची हाती आपला जो आहे तो आपल्याकडे राहण्यासाठीचे संपूर्ण निर्णय आपल्या पद्धतीने करून घेण्यासाठीची प्रक्रिया आता दोन्ही बाजूंना सुरू झाली कोल्हापूरकरांच्या समोर माझ्या असं म्हणायचं वणतारा मुळातच फ्रंटपोट वर नव्हतं वनपतारा हे बाल संगोपन केंद्र असतं तशा पद्धतीचं हत्ती संगोपन केंद्र आहेत त्यांना काही अधिकार नाहीत आणि त्यांचा याच्याशी काही संबंध नाही सुप्रीम कोर्टानं ना ज्या वेळेला पेटाच्या निर्णयाप्रमाणे एखादा निर्णय घेतला तर तो कुठं ठेवावा त्यासाठी आता सध्याच्या काळामध्ये उपलब्ध असणारी एक यंत्रणा म्हणजे वणतारा याच्यापेक्षा या वणताराला याच्यामध्ये काही महत्व नाही त्यांचा याच्यात संबंध नाही आणि असला तरी सुप्रीम कोर्ट कुठे आणि केंद्रशासित निश्चितप्रमाणे त्याच्यात आपल्या सगळ्यांच्या प्रयत्न विशेषतः मी आपल्याला पुन्हा एकदा सांगेन कारण काही लोकांच्या मनामध्ये ज्या शंका आहेत अनेक वर्ष होता तो बंद होता परंतु केंद्र शासनानं भूमिका घेतल्यामुळे नागपंचमी पूर्वी प्रमाणात इथं सुरू झाली त्यामुळे मला असं वाटतं की आजचा सुद्धा जो निर्णय तशाच पद्धतीने करण्यामध्ये आपण यशस्वी होणार पेटाला तुम्ही तो पर्याय दिलेला आहे पर्याय दिलेला आहे त्यांना म्हटलं बाबा आमच्या या देवस्थानच्या हातीपेक्षा ज्याच्यामुळे आम्हाला त्रास होतोय त्या हातीना तुम्ही घेऊन मला पुढच्या टप्प्यात त्यांची टीम येईल आणि कोल्हापुरातल्या विशेषतः आजरा चंदगड उदरगड राधानगरीतल्या सगळ्या लोकांची सुद्धा त्यातून डेडलाईन याच्यामध्ये पाळण्यात येणार आहे काही पडत राहा यासाठी खूप मोठ्या प्रमाणात माहिती चळवळ वाढत राहणार आहे पदयात्रा होणार जनभावना आणि जन भावनांचा आपण समजू शकतो यासाठीच तर दोन्ही खासदार महोदयांनी या ठिकाणी प्रयत्न केले तर आणि ते प्रयत्न आणि त्याला टाइम लाईन सुप्रीम कोर्टामध्ये ज्या पद्धतीची निर्णय प्रक्रिया व्हायला पाहिजे तोपर्यंत आपण प्रयत्न करतोय आणि आपण ते यशस्वी होणार आहोत त्या ठिकाणी माझी एवढीच विनंती आहे माझी एवढीच विनंती आहे जय खरे यांच्याबद्दल जैन धर्मियांच्या मनामध्ये त्या असणारी असणारे त्या नादनी भटातल्या मठाधिपतीपासून सर्व भाविकांचा त्यांच्याविषयी इमोशनल अटॅचमेंट याला राजकारणाचा वास मिळू खर तर एका बाजूला ज्या पद्धतीचं एक लोकभावना आहे इमोशनल अटॅचमेंट आहे पण दुर्दैवाने त्या इमोशनल अटॅचमेंटला सुद्धा पॉलिटिकल अटॅचमेंट जी ती सगळ्यांनीच थांबवली पाहिजे आपला नांदी मठाचा हाती आपल्या परत आला पाहिजे त्यासाठीची प्रक्रिया दोन्ही बाजूने सकारात्मक पद्धतीनं केंद्र शासन आणि दुसऱ्या बोलता वंटारा आणि तिसऱ्या बोलता सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा ती बही प्रशस्ती करण्यासाठीची प्रक्रिया आज कलेक्टर ऑफिस मध्ये यशस्वी पद्धतीने सुरू झाली त्याचं निश्चितपणाने स्वागत केलं आजच्या म्हणजे नाद्य भटाच्या निमित्तानं काही गोष्टी नवीन सुद्धा सुरू होतील कारण एका बाजूला सुप्रीम कोर्टानं हा निर्णय घेतला हे खरा परंतु जिथे जिथं अशा भौतिक ज्या काय अशा पद्धतीचं नातं असते तिथं काय करायला पाहिजे याच्याबद्दल सुद्धा काळामध्ये सुप्रीम कोर्टाकडे सुद्धा केंद्र शासनानं म्हणणं मांडलं पाहिजे मला वाटतं या निमित्तानं ती प्रक्रिया सुद्धा सुरू